नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. talathi bharti 2025 मध्ये येणार आणि 1700 जागांसाठी आता चंद्रकांतजी बावनकुळे यांचा एक विधान परिषदेमध्ये त्यांनी जे उत्तर दिलेलं आहे त्याचा जो PDFचा जो स्क्रीनशॉट आहे तो व्हायरल होत आहे. आणि मी या 1700 जागांना गाजर का म्हटलेलं आहे ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, दाखवणार आहे प्रूफ की ही भरती जी आहे तर ही 2026 मध्ये होणार नाही. मी तुम्हाला डिमोटिवेट करत नाही आहे. बघा, सरकारने भरती जाहीर करणं हीच मुळी सर्वांसाठी आनंदाची बाब असते, गोष्टी असते. भलेही सिलेक्शन होईल न होईल तो नंतरचा भाग राहिला, पण आपल्याला आपण किती पाण्यात आहो, आपण किती मेहनत केलेली आहे हे चेक करण्याची एक अपॉर्च्युनिटी जी आहे तर या भरतीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मिळत असते. माझा कुठल्याही पद्धतीने तुमचा भावना म्हणा किंवा तुमचे सेंटिमेंट्स हर्ट होईल अशा पद्धतीचा मानस बिलकुल नाही आहे. पण जे सध्या हे जे ट्विट म्हणण्यापेक्षा ही जी सध्या तुम्ही जाहिरात किंवा हे जे पाहिलं असेल ना याचा आधार आणि प्लस हे जे 10/3/2025ला जे पत्रक आलेलं आहे याचा नेमका काय संबंध आहे आणि भरती ही 2025ची तलाठी भरती यावरती काय परिणाम होणार आहे ते आपण समजून घेऊया. थोडंसं मी काय करतो, कॅमेरा जो आहे तर तो थोडासा तुमच्यासाठी स्पष्ट दिसावा म्हणून थोडासा ब्राईटनेस कमी करतो. ऑल राईट, ठीक आहे, चालेल, म्हणजे जेणेकरून तुम्हाला सगळं काही व्यवस्थित दिसेल. बघा, आता हे जे एक स्क्रीनशॉट आहे तर तो तुम्हाला दिसत असेल. यामध्ये काशीनाथ महादू दाते हे जे आमदार आहेत पारनेरचे राष्ट्रवादी काँग्रेसचे, तर यांनी प्रश्न विचारला होता, राज्यात रिक्त पदे आहे 2471, 29 डिसेंबर 2024 रोजी निदर्शनास आले ते. आणि त्यांनी प्रश्न विचारला होता चंद्रकांतजी बावनकुळे यांना की आगामी तलाठी भरती कधी होणार आहे. तर तलाठी भरतीसाठी त्यांनी सांगितलेलं आहे की 1700 पदे ही वित्त विभागाच्या मान्यतेने भरण्यात येणार आहे. म्हणजे त्यांच्यानंतर काय होणार आहे की वित्त विभागाची सही झाली की नंतर बाबा हा यांचा पगार आपण देऊ शकतो हे निश्चित झाल्यानंतर काय होईल की भरती येणार, असा एक अंदाज आहे. आणि बाकीचे सगळे यूट्यूबवरचे जे टीचर्स आहेत तर त्यांनी हे सांगितलेलं आहे. आता माझ्याकडे एक ॲडिशनल इन्फॉर्मेशन आहे. बघा, महाराष्ट्र शासन महसूल आणि वन विभाग मंत्रालय म्हणजे महसूल विभागाचं हे ऑथराइज्ड पत्रक आहे, 10/3/2025चं आहे. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, 10 मार्चचं हे पत्रक आहे. आता यामध्ये काय सांगितलेलं आहे ते बघा. यामध्ये सांगितलेलं आहे की जी तलाठी भरती झालेली आहे 2023ची, तर त्यानुसार 6 महिने त्यांनी काय सांगितलेलं आहे की वेटिंग लिस्ट वाढवलेली आहे. सदरच्या पत्रकामध्ये काय काय आहे ते आपण एकदा बघूया. बघा, talathi bharti 2023 बद्दल जी 4,000-4,500, 4,700 अशी काहीतरी पदभरती आली होती त्याबद्दल talathi bharti 2023च्या अनुषंगाने 4793 रिक्त पदाकरिता 17/8/2023 ते 14/9/2023 या कालावधीत TCS AIN या कंपनीमार्फत ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेतली होती, TCSने घेतली होती.
11/3/2024 रोजी राज्यातील 36 जिल्ह्यातील जिल्हानिहाय गुणवत्ता प्रसारित करण्यात आली होती. कधी? 11/3/2024ला, 11/3/2024ला आणि हे 10/3/2025ला म्हणजे एक्झॅक्टली एक वर्षानंतर काय केलेलं आहे, हे पत्रक आलेलं आहे. निवड याद्या प्रतीक्षा याद्या 14/3/2000 रोजी काय प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. 14 तारखेला नंतर काय झालेलं आहे की निवड यादी म्हणजे ही 2024ला निवड यादी आणि वेटिंग लिस्ट सुद्धा त्याच दिवशी काय केलेली आहे, प्रदर्शित करण्यात आली होती. आता निवड यादी म्हणजे काय की जे ऍक्च्युअली तलाठी पात्र झाले ते, आणि वेटिंग लिस्ट म्हणजे काय की असे काही विद्यार्थी की त्यांचा नंबर लागला नाही. मग आता ज्यांनी talathi bharti नाकारली किंवा दिलेल्या वेळेमध्ये त्यांनी काय केलं की त्यांच्या कागदपत्राची पूर्तता केली नाही किंवा ते पद स्वीकारलं नाही, दुसऱ्या पदासाठी गेले, तर मग अशी जी रिक्त जागा होईल तर त्यावेळेस वेटिंग लिस्टमधून काय केलं जातं की तिथले जी रिक्त पद आहे किंवा जे झालेले रिक्त पद आहेत तर त्यांना तिथं जॉईन केलं जातं. ही वेटिंग लिस्टचा अर्थ हा आहे. ना आता सामान्य प्रशासन विभागानं 4/5/2000 मधील परिच्छेद 11 मध्ये निवड सूची कालमर्यादा ही नमूद केलेली आहे. म्हणजे वेटिंग लिस्टची जी कालमर्यादा आहे ना तर ती एक वर्षाची नमूद केलेली आहे. पण आता तयार करताना एक वर्षासाठी निवड सूची तयार करताना ज्या दिनांकापर्यंतची रिक्त पदे विचारात घेण्यात आलेली आहे त्या दिनांकापर्यंत यापैकी नंतर घडेल ते विधिग्राह्य ही निवड सूची व्यपगत होईल. म्हणजे एक वर्षानंतर ही काय होईल की एक्सपायर होईल अशी तरतूद आहे. सदर तरतुदीनुसार talathi bharti 2023 बाबतचा कालावधी 13/3/2025 ला संपुष्टात येत आहे. म्हणजे ही जी वेटिंग लिस्ट आहे ही वेटिंग लिस्टची जी एक्सपायरी डेट आहे तर ती कधी होती? 13/3/2025, जानेवारी फेब्रुवारी मार्च, म्हणजे मार्चमध्ये काय आहे की ही वेटिंग लिस्ट एक्सपायर झालेली असायला पाहिजे होती, पण ती एक्सपायर झाली का? नाही. आता यामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे बघा, तथापि पात्र उमेदवारांना नियुक्ती देण्याबाबत पुढील कारणामुळे विलंब झाल्याचे दिसून येतो. talathi bharti 2024 प्रकरणी न्यायालयाने हे केलेलं आहे, सदर 3 महिने प्रक्रिया लागवण्यात आलेली नाहीये. यास्तव हा चौथा मुद्दा आपल्यासाठी कामाचा आहे. निवडणूक आचारसंहिता आणि तलाठी पदभरती 2023 म्हणजे 2024-25 ला जी आचारसंहिता लागली होती त्यामुळे हे जे 6 महिने उद्भवलेली ही न्यायालयीन प्रकरणे विचारात घेता विशेष बाब म्हणून ही विशेष बाब म्हणून talathi पदभरती 2023 बाबतची निवड सूची व प्रतीक्षा सूचीचा कालावधी 6 महिने इतका म्हणजेच 13/9/2025 पर्यंत वाढविण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे वेटिंग लिस्ट जी आहे तर ती 13 सप्टेंबर पर्यंत काय आहे एक्सटेंड केलेली आहे. 13 सप्टेंबरला ही वेटिंग लिस्ट काय होणार आहे, एक्सपायर होणार आहे. म्हणजे याचाच अर्थ तुम्हाला हा काढता येतो की 13 सप्टेंबर पर्यंत राज्यात कुठलीही तलाठी भरतीबद्दल ऑफिशियल नोटिफिकेशन येणार नाही. 3 महिने आणखी जर वाट पाहिली तर 3 महिन्यानंतर सरकार जे आहे तर ती ही जी TCS मार्फत घेणारी परीक्षा आहे तर ती कोणाकडे जाणार आहे, MPSC मार्फत जाणार आहे. आणि आता जालन्याच्या तलाठ्यांनी जो संघटित तलाठ्यांनी जो जवळपास 97 कोटीचा जो घोटाळा केलेला आहे ती एक गंभीर बाब आहे. ही लक्षात घेता आणखी 3 महिने राज्य सरकार याला टोलवाटोलवी म्हणा किंवा पुढे करणारच आहे. म्हणजे राज्य सरकारनं जर ठरवून जरी एखादी गोष्ट करायची म्हटली तरी त्यामध्ये लेट होतं. म्हणजे आता ही 29 सप्टेंबरला काय होणार आहे, एक्सपायर होणार आहे. तिथून पुढे 3 महिने 2026 साठी लागणार आहे आणि 2026 मधली सगळी पदं गटकची जी आहे, कर निर्धारण अधिकारी आहे आणि then sanitary inspector, sanitary inspector तर समजा ठीक आहे गटकचं पद आहे आणि ते TCS मार्फतच होणार आहे. कर निर्धारण अधिकारी आणि तलाठी हे 2 पदं जे आहेत तर ते 100% MPSC मार्फत जाणार आहे. 2026ची ज्यावेळेस येईल MPSC calendar त्यांचं जे आहे ना तर ते जून जुलैमध्ये काय करत असतं की पब्लिश करत असतं. म्हणून मला असं वाटतं की ही भरती जी आहे 2026मध्ये होणार नाही. देव करो कदाचित मी चुकीचा असो आणि महाराष्ट्रातील मुलांना एक संधी किंवा एक चान्स मिळो. बस एवढं बोलून मला वाटतं मी थांबलं पाहिजे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे जे काही मत असतील तुम्ही नोंदवू शकता. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. राम राम.